नमस्कार, मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. आज या कार्यक्रमाच्या तयारीसाठी OBC Elgar मोर्चा जो सांगलीमध्ये होतोय उद्या दिनांक 11 ऑगस्ट रोजी आणि या मेळाव्यासाठी जय्यत तयारी चालू आहे. आमच्या OBC समाजातल्या सर्व घटकांनी जे वंचित म्हणून गणले गेले आणि या सगळ्यांनी अगदी जोरदार पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आणि सांगली जिल्हा असेल, सोलापूर, कोल्हापूर असेल अशा आणि सातारा ह्या चारही जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं उद्याच्या एल्गार मेळाव्याला हा OBC समाज येणार आहे. या OBC समाजामध्ये असणारा लोणारी समाज आज कुठे आहे? तर लोणारी समाजाला येणाऱ्या काळामध्ये फार दुःख, म्हणजे गेल्या ह्याच्यात पण आम्हाला खूप दुःख सहन करावं लागली, कारण आम्ही लोणारी समाज हे मीठ बनवणारे व्यावसायिक होतो, चुना बनवणारे व्यावसायिक होतो. लोणी आणि गाढवावरनं व्यवसाय, गाढवावरनं चुना बाजूला काढायचा आणि मीठ विकायला जायचं, अशा पद्धतीने हा व्यवसाय होता. आमचा सगळा जो व्यवसाय आहे हा मोठ्या कॉर्पोरेट लोकांनी छीनून घेतला. आमचा कुठलाही व्यवसाय तिथं राहिला नाही. दुग्ध व्यवसायामध्ये आमचं स्थान राहिलं नाही, मिठाच्या व्यवसायामध्ये आपलं राहिलं नाही, चुन्याच्या व्यवसायामध्ये स्थान राहिलं नाही, कारण ह्याच्यामध्ये कॉर्पोरेट लोकं आली. जेव्हा सत्याग्रह झाला, गांधीजींनी सत्याग्रह केला, आमचे 120 लोक नील आंदोलनामध्ये शहीद झाले. हा इतिहास आहे. पण लोणारी समाज का पुढं आला नाही? लोणारी समाजाच्या दुःखामध्ये खऱ्या अर्थानं शिवरायांपासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्ही शाडवाच्या मातीपासून, म्हणजे आमच्या भागात शाडूची माती असते, त्या शाडूच्या मातीपासून सोरा बनवायचो आणि सोऱ्यापासून मिठाचं उत्पादन तयार करायचं आणि त्यातनं मिळालेला सोरा हा वेस्ट मटेरियल म्हणून बॉम्ब गोळ्यासाठी वापरायचो. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी सुद्धा लोणारी समाजाच्या बाबतीत अतिशय गुप्तता पाळली गेली त्यांच्या अनेक संदर्भामध्ये. आणि आम्ही जी ताम्रपटं काढली, म्हणजे प्रकाश गुदळे सरांनी जतच्या अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडणी केली, पुस्तक आहे आमचं, त्या पुस्तकामध्ये सगळं नमूद केलेलं आहे. आणि मी त्यांचा सन्मान आहे आम्हाला की आम्ही त्या काळातसुद्धा म्हणजे अहिल्यादेवींपासून अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाईमध्ये आम्ही होतो, पण आम्हाला कुठं स्थान निर्माण झालं नाही, कारण आम्हाला मारून टाकलं जायचं की सोरा बनवणारे कोण आहेत, म्हणजे बॉम्ब दोरा गोळा करणारे कोण आहेत, असे शोधून शोधून मारायचे. म्हणून लोणारी समाजाच्या ह्याच्याबद्दल आम्हाला खास करून गुपित ठेवलं जायचं. आणि आमचा समाज जो वाढला गेला तो धनगर, म्हणजे आमचा धनगर म्हणजे मोठा भाऊ, आणि ह्या धनगर मोठ्या भावाच्या पद्धती त्याच्या चालीरीती परंपरा आम्ही समजून घेतल्या. आणि आज आम्ही लोणारी समाज धनगर समाजांसोबत मोठा भाऊ म्हणून आम्ही धनगर समाजांकडे बघतो. आणि आम्हाला जे स्थान निर्माण झालं, आमची जी वंचित आघाडी, वंचित जो निर्माण झाला आहे आमच्या लोकांमध्ये, शैक्षणिक आघाड्यांमध्ये नाही आमचा.
सर, आपण त्यावरती येऊ. तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलला. लोणारी जमातीच्या लष्करी परंपरा काय आहेत ते सांगा, कारण तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलत आहात.
लोणारी समाजाच्या ज्या लष्करी परंपरा म्हणजे जे काही म्हणजे लोकांना जे काही मिठाचं जे प्रमाण लागायचं, म्हणजे अख्ख्या ह्याच्यामध्ये मीठ बनवणं हे फक्त लोणारी समाजाला माहीत होतं महाराष्ट्रामध्ये. आणि आगरी समाज समुद्राच्या पाण्यापासून मीठ तयार करायचा. पहिलं सैंधव मीठसुद्धा होतं आणि त्या सैंधव मिठाच्या आणि ह्या आमच्या जी पद्धत होती, म्हणजे जे सैंधव मीठ मातीतूनच मिळतं, खडका आहेत म्हणजे राजस्थानमध्ये, पण ती खडकं आपल्याकडे नव्हती. सैंधव मीठ हे विशिष्ट भागात मिळालं जायचं. आणि आज जे मीठ आपण खातोय ते मीठ नाही, तर ते खऱ्या अर्थानं म्हणजे लोकांना मिक्स केलेलं केमिकल लोकं खात आहेत. आणि मीठ लोणारी समाजानं या सगळ्या यंत्रणेला मीठ पुरवण्याचं काम, लोणी पुरवण्याचं काम आणि जे बांधकामं झाली मोठी मोठी, त्या बांधकामामध्ये चुना वापरला जायचा आणि चुना आणि गूळ हे मिक्स करून त्यावेळेचं सिमेंट होतं. त्यामुळं जे जे काही गड किल्ले बांधले गेले त्या गड किल्ल्यांमध्ये सुद्धा आमचा सहभाग होता. आणि तसंच या ज्या काही राजेशाही होऊन गेल्या त्या राजेशाहीमध्ये सरदारांची म्हणजे गुपित सरदारांची जी भूमिका होती ती लोणारी समाजाची होती. आणि त्याचबरोबरीनं नंतरच्या काळामध्ये धनगर समाजांबरोबर आमचं हे करून आम्ही त्यांच्याबरोबर जिथं जिथं धनगर समाज आहे ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिथे तिथं लोणारी समाज तुम्हाला बघायला मिळेल.
लोणारी समाजाच्या सांस्कृतिक परंपराबद्दल सांगा, कारण त्यांची वेशभूषा असेल किंवा एकूणच त्यांची जी सांस्कृतिक परंपरा आहे, गाणी असतील या संदर्भातलं, किंवा कलाकार असतील, लोणारी समाजातले कलाकार असेल, कोणकोणत्या म्हणजे कलांना लोणारी समाजानं जोपासलेलं आहे?
लोणारी समाजानं लोणारी समाज मुळात हा कलाकारपेक्षा तो औद्योगिकदृष्ट्या म्हणजे संपन्न होता. आणि औद्योगिकदृष्ट्या म्हणजेच काय, तर हे जे व्यवसाय होते चुनाचे असतील, मिठाचे असतील आणि ह्याचे असतील, ह्याच्यामध्ये परंपरागत होता. पण नंतरच्या काळामध्ये तो शेळी मेंढ्यांचा व्यवसाय करायला लागला. म्हणजे हा उद्योगी विचाराचा समाज असल्यामुळं शिक्षणामध्ये तो मागे राहिला, गौंडी कामामध्ये तो पुढे गेला. आणि गौंडी कामामध्ये जे जे मोठे आज ब्रिज निर्माण झाले, महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये सुद्धा आमची लोकं तिथं काम करत होती. जेव्हा इंग्रजांचं सत्ता होती तेव्हा जे मुंबई महापालिका बांधल्या तिथं सुद्धा आमची लोकं त्या ह्याच्यामध्ये काम करत होती. म्हणजे थोडक्यात आमचा समाज बेस लेवलला जे काही छोटी छोटी कामं होती आणि छोटे छोटे उद्योगधंदे होते त्यात होता. त्यामुळे आता तो कुठेतरी शिक्षणाकडे वळला आहे. पण शिक्षणामध्ये आमचं उच्च शिक्षणाकडे बिलकुल शासनाचं सुद्धा हे नाही. आणि ओबीसीच्या ज्या काही सुखसुविधा मिळतात त्याच्यामध्ये लोणारी समाजाला माहीतच नाही की त्या सुविधा आमच्यासाठी आहेत. त्याच्यामुळे तो वंचितच राहिला आरक्षणापासून, असं माझं मत आहे.
लिहिणं असेल, वाचणं असेल, गाणं असेल, नाचणं असेल, या संदर्भात काय सांगाल?
आता ह्या ज्या परंपरा आहेत त्या लोप पावलेल्या आहेत पूर्वीच्या. म्हणजे त्यांचं जे नाट्य होतं ते नाट्य आता ते धनगर समाजाशी रिलेटेडच चालू आहे आता सगळं. म्हणजे जर आपण परंपरागत बघितलं तर ह्या सगळ्या म्हणजे आमच्यातलं जर एखादं बारसं म्हणतो आपण, जे केस कापायचा जो कार्यक्रम असतो तो मामा म्हणून आमचा धनगर समाजाचा येतो. म्हणजे जर त्यांच्या घरात मामा नसेल तर हे पूर्वी व्हायचं, पण आता ते होत नाही. पण आता लोक प्रत्येकजण आपापल्या समाज आणि हे करतो. पण येणाऱ्या काळामध्ये ह्या ओबीसी समाजानं एकत्रितरित्या राहून मोठे जे समाज आहेत त्यांना ह्या अल्पसंख्याक लोकांना बरोबर घेऊन इथून पुढचा लढा खऱ्या अर्थानं पुढे गेला पाहिजे.
एका वाक्यामध्ये जर लोणारी समाजाचा सांस्कृतिक वारसा सांगायचा झाला तर काय सांगाल?
तर सांस्कृतिक वारसा तसा स्पेशली काही असा विशिष्ट प्रमाणात नाही आहे, पण त्यांच्या ज्या काही रूढी आणि परंपरा आहेत ह्या आणि वंश परंपरा ज्या पद्धतीनं आल्यात त्या धनगर समाजाशी रिलेटेड आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा वेगळ्या काही सांस्कृतिक म्हणजे आमच्या काळात तरी आम्ही बघितलेल्या नाहीत, ज्या पूर्वीच्या असतील त्या मला त्याच्याबद्दल माहिती नाही.
लोणारी समाजाच्या महापुरुषांच्याबद्दल, लोणारी समाजामध्ये झालेले समाजसुधारक असतील, अनेक थोर मोठी माणसं होऊन गेले, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल आता आमच्यातला थोर पुरुष म्हणलं तर कैलासवासी विष्णुपंत दादरे लोणारी हे खानदेशातले, त्यांनी छोटीशी चळवळ निर्माण केली आणि आम्हाला ओपनमधनं OBCमध्ये आणलं.
हं.
म्हणजे हे 1968 साली घडलं आणि 1968 सालापासून आमच्यासारख्यांना ते कळायला 1985 साल गेलं की आरक्षण आमच्यासाठी आहे. म्हणजे एवढा समाज ऑलरेडी आमचा, म्हणजे त्यावेळेस एवढी साधनं नव्हती की लोणारी समाजाला आरक्षण मिळालं ते घ्या कमीत कमी, हे घ्यायलासुद्धा कोणी नव्हतं. आणि त्यांचा एक विषय सोडला तर आमच्यामध्ये लोणारी समाजामध्ये जर आता आमदार म्हणालात राजकीय ह्याच्यामध्ये तर दिलीप लोणारी म्हणून जे नाशिकचे विधान परिषदेचे काँग्रेसचे आमदार होते आणि आता जे आमचे आमदार आहेत ते धंगेकर साहेब आहेत, ते काँग्रेसचे याच्यातून निवडून आलेले आहेत. विशिष्ट प्रमाणात राजकीय असं काहीच कुठं घडलेलं नाही कुठेतरी.
धंगेकर साहेबांची लोकप्रियता प्रचंड आहे. या अनुषंगानेच विचारतो की लोणारी समाजाचं महाराष्ट्रातलं वोट ऑफ पर्सेंटेज किती आहे किंवा देशभरामध्ये या लोणारी समाजाला कोणकोणत्या नावानं ओळखलं जातं ते जरा सविस्तर सांगा. आणि वोट ऑफ पर्सेंटेजच्या तुलनेमध्ये लोणारी समाजाला सत्ता, संपत्ती आणि प्रतिष्ठा यामध्ये न्याय मिळालेला आहे का?
अहो, पहिलं तर सत्तामध्ये तर कुठेच नाही आहोत आम्ही.
समान संधी मिळते का?
कुठेतरी कोणीतरी जिल्हा परिषद सदस्य एखादा तो नरळे साहेब आहेत, ते आमचे साताऱ्याचे अध्यक्ष झाले होते, एक जण सभापती झाले होते शिंदे, शिवाजी शिंदे म्हणून.
हं, हं, हं,
आणि बाकी इतर सोडलं तर आमदार आता कोणीच नाही, ते एकमेव आमदार आहेत, ते पण आमच्या जातीच्या संदर्भात नाही, ते त्यांचं त्यांचं स्वतःचं कर्तृत्व निर्माण करून वेगवेगळ्या लोकांना बरोबर घेऊन झाले.
हं.
म्हणजे सत्ता संपला. संपन्नतेच्या बाबतीत म्हटलं तर थोडं बहुत आता लोक संपत्तीच्या बाबतीत थोडं बहुत आता वाटेकरी व्हायला लागलेत, काही लोक आता शिकून बाहेर पडायला लागलेत, काही परदेशात चाललेले आहेत, थोडाफार बदल झालेला आहे.
संपत्ती. हं,
पण मी तुम्हाला सांगतो की आमच्या महाराष्ट्रामध्ये जर आपण आपल्या भागात जर बघायचं झालं तर लोणारी म्हणूनच ओळखले जातात. आमच्यामध्ये देशमुखांपासून म्हणजे देशमुख जे आहेत ते कुणबी म्हणून त्यांनी पहिला आम्ही कुणबी ह्याच्यामध्ये होतो, कुणबी म्हणायचे आम्हाला, पण नंतर आम्ही आता ह्याच्यामध्ये OBCमध्ये आलो आणि म्हणजे OBCच आहोत आम्ही पहिल्यापासून, पण ते ओपनमध्ये होतो फक्त 68 साली, 1968 साली आम्ही ह्याच्यात आलो OBCमध्ये.
हं.
पण मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की आमच्या महाराष्ट्रामध्ये साधारणतः 25 ते 27 लाख एवढी लोकसंख्या आमच्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि कर्नाटकमध्ये आपण गेला तर उप्पारा निगम म्हणून आहे, म्हणजे उप्पारा म्हणून तिथं ओळखलं जातं. तुम्ही बिहारमध्ये गेला तर लुनिया म्हणून ओळखलं जातं, हैदराबादमध्ये आणि आंध्रामध्ये गेला तर सगरा म्हणून ओळखलं जातं, आणि तुम्ही ह्या हरियाणा वगैरे ह्या भागात गेला तर तुम्ही साधारणतः सगर या नावाने ओळखलं जातं. म्हणजे अशी विविध नावं आहेत, लुनिया, लुनिया, लोणारी, लुनिया अशा पद्धतीनं ते सगर उप्पर बनलं जातं.
उपार. <clears throat> कर्नाटकामध्ये उपार म्हणलं जातं, बरोबर. हां.
हो,
मग मला सांगा, देशभरामध्ये हा लोणारी समाज आपल्याला आढळतो. वोट ऑफ पर्सेंटेज बी आपण म्हणालात महाराष्ट्रामध्ये जवळपास 50 लाखाच्या आसपास आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रातून खासदार कोणी झाला का?
आमच्या ह्याच्यामध्ये एकही खासदार नाही आणि निवडून आलेला एकच आमदार आहे फक्त. आणि जे आले होते ते एक विधान परिषदेचे आमदार एक, म्हणजे आता 75 वर्षाच्या सुवर्ण काळामध्ये आमची एवढी माणसं झालेली आहेत.
हा झाला राजकारणासंदर्भातला राजकीय विषय. शिक्षण आणि नोकऱ्यामधली लोणारी समाजाची परिस्थिती काय आहे?
शिक्षण आणि रोजगारामध्ये जर बघितलं आपण तर लोकांना 1985 पर्यंत आरक्षणच माहीत नव्हतं, त्यामुळे शिक्षणातलं आरक्षण माहीत नव्हतं. जे शिकले, जे शिक्षक झाले त्याचा लाभ आता कुठेतरी थोडाफार म्हणजे लोकांना मिळाला आहे. पण अजूनही माझ्या हिशोबानं आमची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या विभागामध्ये लोक आजही ऊस तोडीला जातात, लोक आजही डाळिंबीच्या बागात हे रोजंदारी करायला जातात, द्राक्ष बागांमध्ये जातात, अगदी 20-20 किलोमीटरचा प्रवास करून, 15-15 किलोमीटरचा प्रवास करून गवंडी कामाला सुद्धा जातात. आणि म्हणून मला असं वाटतं की ओबीसीचा खऱ्या अर्थानं आरक्षणाचा फायदा लोणारी समाजांपर्यंत पोहोचलेलाच नाही.
सैन्य दलामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती लोणारी समाज पाहायला मिळतो, कारण त्यांची देहबोली आणि ध्येययष्टी जी आहे अत्यंत धट्टेकट्टे, राकट आणि रांगडं व्यक्तिमत्व असलेले हे सगळे आपले समाज बांधव आहेत. काय सांगाल? देशसेवा रक्तातच विणले.
आता जे मुळात जे लोणारी समाज जो राहतोय तो छुप्या पद्धतीनं डोंगर दऱ्यांमध्ये राहणारा हा समाज आहे. त्याच्यामुळे त्यांची शरीरयष्टी पहिल्यापासूनच मेंढरं राखणे असेल, जनावरं राखणे असेल, शेळ्या राखणे असेल किंवा शेती करणे असेल, जी मिळेल ते आणि जे मिळेल ते काम करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असल्यामुळं मुळातच तो देहानं आणि मोठा असा ताकद कर्कट असा तरकस आहे आणि त्यांची देहबोलीसुद्धा त्याच पद्धतीची आहे. आत्ताच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर पोलीस दलामध्ये आमच्याच गावातलं किडबेसरी गावचं जर उदाहरण द्यायचं झालं तर साधारणतः आमच्या गावामध्ये जवळजवळ 52 पोलीस हे लोणारी समाजाचे आहेत. त्यामध्ये PSI आहेत, API आहेत, असे वेगवेगळे लोक आहेत. मग त्यामुळं आमच्यातल्या लोकांना संध्याच माहीत नव्हत्या. त्याच्यामुळं प्रत्येकजण हा नोकरीला मिलिटरीत गेला म्हणून दुसऱ्याने त्याची म्हणजे म्हणजे अशी परंपरा आहे की वडील मिलिटरीत गेले म्हणून मुलगा पण मिलिटरीत चाललाय, वडील पोलीसमध्ये म्हणून वडील त्याच्यामध्ये. म्हणजे संरक्षणाच्या बाबतीत आजही म्हणजे पूर्वी आम्ही गुपित काम करतो, आता देशासाठी आमची लोक काम करतायत.
म्हणजे देशसेवा रक्तात आहे, अत्यंत चांगली गोष्ट आहे.
देशसेवा आहे, येस.
त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जी ओळख आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आहे ती लोणारी समाजचे नेते, OBC समाज नेते, फुले शाहू आंबेडकरवादी विचाराचे कार्यकर्ते, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुमची सर्वत्र ओळख आहे. तुम्ही देखील तुमच्या समाजासाठी सध्या काम करताय. तुमचा अजेंडा काय आहे?
आता आमचं सध्याचं जे काम चालू आहे की बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे आमचा प्रत्येक माणूस हा सभागृहामध्ये गेला पाहिजे. तो भले ग्रामपंचायतीच्या सभागृहामध्ये असू द्या, नाहीतर तो पंचायत समितीच्या असू द्या, नाहीतर जिल्हा परिषदे असू द्या किंवा विधानसभा विधान परिषदांमध्ये असू द्या किंवा अन्य जी काही सभागृह निर्माण झाली, बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे आम्हाला आमचा माणूस कुठे ना कुठेतरी सत्याच्या ह्याच्यामध्ये पाहिजे म्हणून आम्ही झगडत आहोत. आणि आता सध्याला आमचं लोणारी समाजाचं स्वतंत्र महामंडळ व्हावं, म्हणजे OBCच्या ह्याच्या खालीच विष्णुपंत दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळ याच्या नावाने आमचा प्रयत्न चालू आहे. रास्ता रोको चालू आहेत, उपोषणं चालू आहेत. उद्या 13 तारखेला सुद्धा आमचा 13 ऑगस्टला आमचा आमरण उपोषणाचा इशारा सरकारला दिलेला आहे. काल आम्ही 9 तारखेला इथे होतो आपल्या मंगळवेढ्यामध्ये नॅशनल हायवे आम्ही हे केला होता, जवळजवळ 400-500 माणसं आम्ही गोळा करून केला होता. म्हणजे हा आता सध्याचा अजेंडा हा चालू आहे की सत्तेमध्ये जाण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावा आणि जिथं कमी पडतंय तिथं कोणाच्या ह्याच्यामध्ये किती मीठ टाकायचं हे लोणारी समाजाला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे आत्ताचा समाज हा सजग झाला आहे, तरुण वर्ग आता पेटून उठलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभेच्या आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमचा समाज कुठे ना कुठेतरी बघायला मिळेल एवढी खात्री मी तुम्हाला देतो.
धन्यवाद घेरडे सर. <clears throat> फुले शाहू आंबेडकरवादी विचारांचे कार्यकर्ते, बोलके पुढारी नव्हे तर कर्ते परिवर्तनवादी म्हणून माननीय श्री सुदर्शन घेरडे यांची सर्व महाराष्ट्राला ओळख आहे. देशप्रेमी न्यूज नेटवर्कशी आपण संवाद साधला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.